Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या 100 CC, 110 CC, 125 CC, 150 CC ते 400 CC पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक 9970302801.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील घारगाव बस स्टँड परिसरातील दुकानासमोर उभ्या असलेल्या वॅगनर कारची मागील काच फोडून सोने व कपडे चोरी झाल्याची घटना सोमवार दिनांक 1 जुलै रोजी मध्यरात्री 12 वाजून 30 मिनिट ते 1 वाजताच्या सुमारास घडली असल्याचे चित्र नजीकच्या दुकानातील CCTV कॅमेऱ्यात कैद झालंय. घारगाव येथील रहिवासी सुनील मारुती आहेर नोकरी व्यवसाय निमित्ताने पुणे येथे वास्तव्यास असून रविवारी त्यांचे कुटुंबातील एका विवाह प्रसंगी ते गावी आले होते. विवाह संपन्न झाल्यानंतर रात्री ते वरातीसाठी थांबले. त्यांनी त्यांचे चारचाकी वॅगनर वाहन क्रमांक MH 12 GK 6157 ही गाडी तेथील माऊली ॲग्रो दुकानासमोर पार्किंग केली होती. या दरम्यान वरातीचा कार्यक्रम सुरू असताना सोमवारी मध्यरात्रीच्या नंतर अज्ञात चोरट्यांनी कारच्या डाव्या बाजूकडील मागची काच फोडून दोन बॅगा लंपास केल्यात. या बॅगमध्ये 1.5 तोळे सोन्याचे पॅन्डल, मनी व चांदीचे पैंजण, पायातील जोडवी, एक सॅमसंग कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल तर त्यांचे कुटुंबाचे कपडे असे एकूण 64,000 रुपयांचा मुद्देमाल चोरी गेला आहे. या घटनेचा घारगाव पोलिसांनी पंचनामा केला असून पुढील तपास पोलीस नाईक राजेंद्र कोरडे करत आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Ghargaon.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.